Hello friends, welcome to our channel B F C academy. B F C क्लासेसमध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. सोबतच मित्रांनो स्टडी विथ संदीप सर, बघा अभ्यास तुमचा साथ आमची स्टडी विथ संदीप सर हे मित्रांनो प्ले स्टोरवरून ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. कारण मित्रांनो बी एफ सी academy आणि study with Sandeep sir academy दोन्हीही ॲप मित्रांनो आपले आहेत. ओके, हां, जे की काही विद्यार्थ्यांना मित्रांनो याला डाउनलोड करायला प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे हेही ॲप डाउनलोड करू शकतात. आणि यावरती मित्रांनो ह्या स्टडी विथ संदीप सर हे ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला मिळणार मिशन खाकी ही बॅच अगदी विनामूल्य. मित्रांनो तुम्ही मिशन खाकी ही बॅच विनामूल्य अभ्यास करू शकतात, त्यामध्ये मध्ये तुम्हाला ती बॅच टोटल फ्री मिळून जाणार. ओके, चला तर फटाफट मित्रांनो लाईव्ह झालेला आहे. ओके, तुम्ही I sorry तुम्हाला आवाज क्लिअर येत आहे का नाही हे एकदा पहिले कमेंट्समध्ये सांगाल. बघा आवाज आणि पिक्चर क्वालिटी फटाफट कमेंट्स करून सांगायचं आहे, आवाज पिक्चर क्वालिटी क्लिअर आहे की नाही बघा. ओके, चला, आणि फटाफट शेअर करून द्यायचं आहे. आणि तुम्ही लाईक करत नाही मित्रांनो, लाईक पण करून टाकायचं बघा. ओके, लाईव्ह सेशन टोटल असतं तुमच्यासाठी. तर आजच्या सेशनमध्ये आपण संख्या चॅप्टरवरील दहावा दिवस, ओके, संख्या चॅप्टरमधील दहावा दिवस म्हणजे जवळपास मित्रांनो आपले नव्वद प्रश्न या आधीच्या सेशनमध्ये कंप्लीट झालेली आहेत. प्रत्येक सेशनमध्ये दहाच्या जवळपास प्रश्न घेण्याचा मित्रांनो मी प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला पुस्तकामध्ये जिथेही अडचण झाली तर तुम्ही मित्रांनो समजून घ्याल की कोणत्या दिवसामध्ये आपल्याला जायचं आहे. ओके, क्लिअर काय? Very good. चला तर प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव प्रश्न आहे बघा, एका संख्येला एकशे छत्तीस ने भागाकार केल्यावर बाकी छत्तीस प्राप्त होतो, त्याच संख्येला सतराने भागल्यास बाकी काय राहील? ओके, चला तुमची वेळ सुरू होते आता, तुम्हाला आन्सर करायचं आहे मित्रांनो, फटाफट या प्रश्नाचा आन्सर करायचा आहे. चला तुमची वेळ सुरू झालेली आहे, फटाफट आन्सर करण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायचा आहे मित्रांनो, प्रत्येकाने आन्सर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून प्रॅक्टिस सोबतच सॉरी लेक्चर सोबतच तुमची प्रॅक्टिस देखील होईल. कारण विद्यार्थी फक्त मित्रांनो फक्त आणि व्हिडिओ पाहून जातात, पाहून गेल्यानंतर मित्रांनो कळतं तुम्हाला की एक ते दीड तास लेक्चर पाहिलं मात्र आठवण काहीच राहिलं नाही. त्यासाठी सांगतोय की तुम्ही अभ्यास तर करतात, लेक्चर व्हिडिओ सोबतच वही पेपर पेन पेपर घेऊन बसा. मी तुम्हाला तीस सेकंद देणार, तीस सेकंदामध्ये जिथपर्यंत होईल तिथपर्यंत प्रॅक्टिस करा आणि एक दिवस असा येणार की तुम्ही तीस सेकंदामध्ये आन्सर करून जाणार. ओके, त्यामुळे प्रॅक्टिस सोबतच पाहिजे. बघा आता एका संख्येला एकशे छत्तीस ने भागाकार केल्यावर बाकी छत्तीस उरणार, म्हणजे एकशे तीस ने भागतोय आणि छत्तीस बाकी येते, तर त्याच संख्येला सतराने भाग भागल्यास बाकी काय येईल? आता बघा मित्रांनो, ती एक संख्या होती की ती एकशे छत्तीसच्या पटीत होती, मग ह्या हा एकशे छत्तीस आणि बाकी राहिली किती होती छत्तीस, यांची प्लस करून घ्या, ओके, बघा किती येणार, सात सहा बारा, हातच्याला एक, तीन चार आणि तीन सात आणि हा एक. आता याला जर भाग गेला तर समजून घे जेवढं भाग जाईल याच्यातून जी बाकी राहणार ती सतराने पण बाकी राहील मित्रांनो. बस याला भाग देऊन द्या, एकशे बहात्तरला सतराने भाग द्या, एकशे बहात्तर भागीला सतरा. बघा सतरा एक सतरा, उरले शून्य शून्य, हा आला दोन खाली मित्रांनो, पुन्हा संख्येने वरती तुम्हाला शून्य ठेवायचं म्हणजे बाकी काय राहणार, दोन बाकी राहणार. आन्सर येतोय ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. क्लिअर काय? याला भाग दिल्यानंतर एवढेच बाकी राहतात. Okay, very good. चला बस फक्त एकच करायचे, दोघांची बेरीज करून घ्यायची. पुढचा प्रश्न, एका संख्येला एकशे छप्पन्न भागाकार केल्यावर बाकी एकोणतीस राहते, त्याच संख्येला तेराने भागल्यास बाकी काय राहील? चला फटाफट या प्रश्नाचा देखील आन्सर करून टाका. चला सेम टाईप क्वेश्चन दिलेला आहे मित्रांनो, फटाफट प्रयत्न करायचा आहे. आणि लाईक करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो, लाईक पण करायचं आहे, शेअर पण करायचं आहे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत. चला टाइम आउट झालेला आहे. बघा बघा तर एका संख्येला एकशे छप्पन्न भागाकार केल्यावर बाकी एकोणतीस राहते. एकशे छप्पन्न भागल्यावर म्हणजे एकशे छप्पनच्या पटीत होते, बाकी काय राहते एकोणतीस राहते. त्याच संख्येला तेराने भागल्यास काय बाकी राहणार? बघा आता एकशे छप्पन्न याच्यामध्ये तुम्ही ते एकोणतीस मिळवून द्यायचे. बघा किती होतात, पंधरा हातच्याला एक दोन तीन पाच आठ आणि हा एक. आता याला भाग द्यायचा आहे तेराने. बघा काय येणार बाकी, तेरा एक तेरा, उरतात पाच, हा आला पाच, तेरा चोक बावन्न, उरतात किती तीन, म्हणजे बाकी राहणार मित्रांनो या ठिकाणी तीन. क्लिअर काय? भाग देऊन द्यायचा आहे, बाकी असणार तीन. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. ओके, ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे मित्रांनो. ओके ना, हा ब्याण्णव ऑप्शन नंबर सी. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न, एका संख्येला एकशे पंच्याण्णव ने भागाकार केल्यावर बाकी सत्तेचाळीस उरतात, त्याच संख्येला पंधराने भागल्यास बाकी काय राहील? चला तर बाकी काय राहणार, चला फटाफट आन्सर करायचं आहे मित्रांनो. बाकी काय राहील? एका संख्येला एकशे पंच्याण्णव ने भागाकार केल्यावर बाकी सत्तेचाळीस उरतात, त्याच संख्येला पंधराने भागल्यास बाकी काय राहील?
चला टाइम संपलेला आहे. बघा तर एका संख्येला एकशे पंच्याण्णव ने भागाकार केल्यावर बाकी सत्तेचाळीस उरतात, त्या संख्येला पंधराने भागल्यास बाकी काय राहणार? चला प्लस करा बघा, एकशे पंच्याण्णव यात प्लस करायचं आहे सत्तेचाळीस. बघा काय होतंय, नऊ पाच होतात बारा, हातच्याला एक, चार पाच, पाच नऊ चौदा, हातच्याला पुन्हा एक, एक आणि एक दोन, दोनशे बेचाळीस होतो बरोबर, दोनशे बेचाळीस. Yes okay. तर आता हिला पंधराने भाग द्यायचा आहे, दोनशे बेचाळीसला भागायचं आहे पंधराने. बघा काय होणार, पंधरा एक पंधरा उरतात नऊ, हा शून्य, सॉरी हा हा दोन होता, दोन, पंधरा सक नव्वद उरतात दोन. ओके डन. काय पंधरा सक नव्वद उरतात दोन मित्रांनो, डन. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. क्लिअर डन मित्रांनो, very good. Option number C बरोबर असणार आहे. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न. चला आता पॅटर्न चेंज. चार हजार मधून लहानात लहान कोणती संख्या वजा करायला हवी की बाकी उरलेली संख्या एकोणावीसने पूर्णपणे विभाजित होईल? चार हजाराला बघा, ओके हा चला फटाफट आन्सर करायचंय. चार हजार मधून लहानात लहान कोणती संख्या वजा करायला हवी की बाकी उरलेली संख्या एकोणावीसने पूर्णपणे विभाजित होईल? एकोणावीसने पूर्णपणे विभाजित होईल अशी संख्या शोधायची आहे. मग चला टाइम संपलेला आहे. बघा काय सांगितलं इथे, चार हजार मधून लहानात लहान कोणती संख्या वजा करायला हवी की बाकी उरलेली संख्या एकोणावीसने पूर्णपणे भाग जाईल. मित्रांनो काय करायचं, सरळ सरळ इथे चार हजाराला एकोणावीसने पहिले भाग देऊन द्यायचा. बघा एकोणावीसने भाग देऊया. बघा एकोणावीस दुने अडोतीस होईल, उरणार किती दोन, वरचा आला शून्य, परत एकोणावीस एक एकोणावीस, उरणार किती मित्रांनो एक, हा वरचा आला शून्य. आता बघा काय करावं लागेल मित्रांनो, सरळ चार हजारामधनं काय कमी करावं लागेल, दहा तुम्ही जर कमी करून घेतले, बघा हे उरतायत ना, चार हजारामधनं दहा कमी करून घेतले की तुम्हाला मित्रांनो पूर्णपणे एकोणावीसने भाग जाणारी संख्या असेल. कारण एकोणावीसला जर सॉरी चार हजाराला जर एकोणावीसने भाग दिला तर एक दहा उरतो शिल्लक, म्हणजेच कोणत्या संख्येला भाग जाईल, चार हजारामधनं तुम्ही दहा मायनस करून घ्याल, तीन हजार नऊशे नव्वदला एकोणावीसने पूर्णपणे भाग जाणार. आन्सर येईल ऑप्शन नंबर डी.
ओके, किती वजा करून घ्यावं लागतील तर दहा वजा करून घ्यावं लागतील. तुम्ही याला भाग देऊ शकतात बघा, एकोणावीस दुने अडतीस उरला एक, एकोणावीस एक एकोणावीस. ओके, व्हेरी गुड, कळेल ना. भाग द्यायचा आहे, जी बाकी उरेल ती मायनस करून घ्यायची. चला पुढचा प्रश्न बघा, सहा अंकांची ती लहानात लहान संख्या कोणती आहे जी एकशे अकरा द्वारे पूर्णपणे विभाजित होते? एकशे अकरा द्वारे पूर्णपणे विभाजित होते अशी संख्या सांगायची बघा. चला तर फटाफट आन्सर करा. एकशे अकरा द्वारे पूर्णपणे विभाजित होते अशी संख्या सांगाल. आले का मित्रांनो आन्सर? नाही आले. चला बघा काय सांगितलं मित्रांनो, सहा अंकांची ती लहानात लहान संख्या, सहा अंकी लहानात लहान संख्या कोणती तर ही असली पाहिजे मित्रांनो, बरोबर. पाच हा सहा, एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर. सहा अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे जी एकशे अकरा द्वारे पूर्णपणे विभाजित होते. आता ही पूर्णपणे विभाजित होते का काय माहिती. ओके, मग पाहूया मित्रांनो आपण याला पूर्णपणे भाग जातो का. ही तुमची सहा अंकी लहानात लहान संख्या इथे लिहून घेतली मी. ओके, चला हिला भाग देऊया एकशे अकराने. एकशे अकरा नम बघा नऊ किती होईल, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ. ओके, चला मग इथून जर मायनस केली, हजार मधनं नऊशे नव्याण्णव मायनस केले शून्य, वरचा येणार मित्रांनो हा एक शून्य येतोय, काही संबंध नाही, परत शून्य घ्यावा लागेल, हा दुसरा येणार. ओके, परत बघा आता इथे मित्रांनो काय होतंय, तरी भाग जात नाही, बरोबर. शंभर इथे काय होत आहेत, बाकी राहत आहेत. आता मी जर मित्रांनो याच्यातून शंभर मायनस करेल तर ही संख्या पाच अंकी होऊन जाईल. मग आता काय करावं लागेल, इथे अजून किती पाहिजे होते, जर मित्रांनो मी याच्यामध्ये अकरा प्लस केले तर एकशे अकरा होऊन जाईल, बरोबर. किती एकशे अकरा होऊन जाईल, म्हणजे आता भाग गेला असता का अकरा एक अकरा झाला असता, बरोबर. म्हणजे आपल्याला याच्यात अजून किती प्लस करावं लागणार, अकरा प्लस करावं लागतील. बघा मी इथे अकरा प्लस करून देणार, काय होणार एक एक शून्य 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 आणि एक, म्हणजे किती एक लाख अकरा. म्हणजे ही एक अशी संख्या असेल, ओके, ही एक अशी संख्या असेल एक लाख अकरा की तिला एकशे अकराने पूर्णपणे भाग जाणार, म्हणजेच आन्सर येईल ऑप्शन नंबर सी.
कळतंय ना मित्रांनो? मी काय केलं, सरळ भाग देऊन दिला या संख्येला, जी लहानात लहान संख्या होती तिला भाग दिला. भाग दिल्यानंतर शंभर बाकी राहिले. आता शंभर बाकी राहून चालेल का? तर मग हे शंभर एक्स्ट्रा आले. मी जर ते मायनस केले असते तर संख्या आपली पाच अंकी, आपल्याला पाहिजे सहा अंकी, लहानात लहान. मग याच्यात फक्त अकरा मिळवले की पुढे भाग जातो. मग या संख्येत अकरा मिळवून द्या तर ती सहा अंकी लहानात लहान संख्या मिळेल की जिला अकराने एकशे अकराने पूर्णपणे भाग जाणार. ओके ओके चला बघा पुढचा प्रश्न घेऊ. चला, कोर्स तुम्हाला जॉईन करायचा असेल तर तुम्ही जॉईन करू शकतात मित्रांनो. यामध्ये बघा, यामध्ये तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही मिळेल. रेल्वेसाठी बेस्ट असेल. S S C, T C S, I B P S पॅटर्नवरचे सर्व उदाहरणे तुम्हाला या पुस्तकात अवेलेबल आहे. आवडला तर नक्की जॉईन करून बघा. पुढचा प्रश्न, ही लहानात लहान संख्या जिला ऐंशी छत्तीस बेचाळीस मध्ये जोडल्यास मिळालेली संख्या अकराची पट होईल, खालीलपैकी कोणती असेल? चला फटाफट सांगायचं, खालीलपैकी कोणती असेल बा ती अकराच्या पट होईल. चला टाइम संपलेला आहे. बघा काय सांगितलंय, ती लहानात लहान संख्या जिला ऐंशी छत्तीस बेचाळीस मध्ये जोडल्यास मिळालेली संख्या अकराची पट होईल, म्हणजे अकराने भाग जाईल, बरोबर. आता याच्यात मिळवायचे, मग आपण याला भाग देऊया. बघा ही संख्या जी आहे ना याला भाग देऊ, ऐंशी छत्तीस आणि बेचाळीस हिला भाग देणार बघा मी अकराने. ओके बघूया मग आता अकराने भाग देऊन अकरा साता होणार सत्याहत्तर, ऐंशी मधनं सत्याहत्तर गेले तीन, वरचा आला तीन, अकरा त्रिक तेहतीस, इथे उरला शून्य शून्य, वरचा आला सहा, पुन्हा एक चार घेतल्यानंतर दिला मी शून्य, परत अकरा पाचा पंचावन्न होणार, उरणार किती मित्रांनो पाच आणि चार नऊ, वरचा आला पुन्हा दोन, परत अकरा आठे अठ्ठ्याऐंशी होणार. ओके अकरा आठे अठ्ठ्याऐंशी यांची वजाबाकी केल्यास मिळणार किती, दोन दोन चार, चार राहिले, बरोबर. आता चार राहिले नाही पाहिजे होते मित्रांनो, किती झाले पाहिजे होते, हे अकरा पाहिजे. मग ह्या चारामध्ये मला किती मिळवावं लागतील, चार आणि किती अकरा होतात, चार आणि जर सात मिळविले बघा मी याच्यात सात मिळविले, चार आणि तीन सॉरी चार आणि सात अकरा, म्हणजे आता पूर्णपणे भाग जाईल. ओके, जाईल की नाही, कारण अकरा झाला होता, अकरा बाकी असते, अकरा एक अकरा विषय संपला. सात चार बाकी राहतात, त्याच्यात सात मिळवले, झाले अकरा, म्हणजेच आपल्याला किती मिळवावं लागतील, ऑप्शन नंबर सी सात यामध्ये मिळवावे लागतील की ह्या संख्येला पूर्णपणे भाग जाणार. कोणत्याही ट्रिक्स, सूत्र वगैरे काही लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त व्यवस्थितरित्या तुम्हाला माहिती असलं पाहिजे काय करायचे आहे. ओके, चला पुढचा प्रश्न आहे, तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे जी चौदाने पूर्णपणे विभाजित होते? तीन अंकी लहानात लहान संख्या की जी चौदाने पूर्णपणे विभाजित होते. चला लॉजिकली प्रश्न मित्रांनो, इझिली आन्सर करून जाणार बघा तुम्ही, काही अवघड नाहीये बघा. चला फटाफट आन्सर करून टाका. चला फटाफट आन्सर करायचंय. चला टाइम आउट झालाय बघा, टाइम संपला. ओके चला पाहूया बघा, तीन अंकी लहानात लहान संख्या शंभर कोणती आहे जी चौदाने पूर्णपणे भाग जाईल? मित्रांनो चौदाचा पाढा घ्यायचा आहे, सर्वात पहिले असणारी तीन अंकी संख्या सांगायची आहे बघा. चौदा पाच सत्तर, चौदा सात चौऱ्याऐंशी, चौदा सात अठ्ठ्याण्णव, चौदा आठे बाराशे, पहिली संख्या तीच येणार. डन, ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. काही करायची गरजच नाही मित्रांनो, कारण चौदा पाच सत्तर होतो, चौदा सात चौऱ्याऐंशी, दोन अंकी चौदा सात अठ्ठ्याण्णव, दोन अंकी चौदा आठे बाराशे, तीन अंकी झाली. मग सर्वात लहान तीन अंकी संख्या एकशे बारा चौदाच्या पटीत येणार आहे. ओके, आन्सर येऊन जाईल ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. क्लिअर? ओके चला बघा पुढचा प्रश्न, पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या शोधा जी चारशे त्रेसष्ट ने पूर्णपणे विभाजित होते. चारशे त्रेसष्ट ने पूर्णपणे विभाजित होणारी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती असेल? चला फटाफट सांगायचंय. इथे फक्त मोठ्यात मोठी आणि छोट्यात छोटी इथेच तुमची कन्फ्युजन होणार, बाकी सगळं सहजरित्या तुम्ही सोडवू शकाल, सोपं आहे.
चला टाइम संपलेला आहे. बघा पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती मित्रांनो, तर नऊ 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 आणि हा नऊ, ही पाच अंकी सर्वात मोठ्यात मोठी संख्या. आता हिला काय करू आपण, शोधा जिला चारशे त्रेसष्ट ने पूर्णपणे विभाजित होईल. आता ही सर्वात मोठी आहे, आपण याने भाग देऊया, जी बाकी उरणार ती मायनस करून घ्यायची, तुमचं आन्सर होऊन जाईल, बरोबर. बघूया आता किती, चारशे त्रेसष्ट. चला भाग द्यायचा आहे बघा, थोडा अवघड जाणार, काही हरकत नाही. बघा दोन आणे देऊया, दुप्पट करूया, दुप्पट, तीन दुने सहा, तीन दुने बारा, अशी दोन चला एक, चार दुने आठ आणि एक नऊ. ओके होऊन जाईल. बघा इथे उरणार तीन, इकडे उरणार सात, हा शून्य होतो, परत आला बघा नऊ. आता दुनेच एवढं झाला म्हणजे आपल्याला घ्यावं लागेल मित्रांनो एकच, बरोबर, हा एकच घ्यावं लागेल, ती संख्या जशीच्या तशीच. बघा आता किती उरतायत, बघा किती उरणार, इथे उरणार सहा, इकडे इथे सहा, हा झाला तेरा, तेरातनं सहा गेले चार आणि तीन सात. हे सहा क्लिअरली दिसतोय ना मित्रांनो, हा सहा आहे. परत इथे हे दोन. आता वरचं जी संख्या आहे बघा कोणती येणार, आता हा नऊ राहिला का बघा, इथे ही तीन मध्ये हा एक, हा राहिला नऊ. आता बघा किती घ्यावं लागेल मित्रांनो, जर आपण इथे बघा चारा पंचे घेऊया, पंचे, ओके सक मध्ये मोठा होईल पंचे, पाच त्रिक पंधरा, हच्चाला एक, सहा पंचे तीस आणि एक एकतीस, हच्चाला तीन, चारा पंचे वीस आणि तीन तेवीस. ओके चला मग यांची वजाबाकी करू, इथे चार, इकडे राहिला पाच, इकडे राहिला चार. ओके चारशे चोपन्न शिल्लक राहतात. किती राहत आहेत मित्रांनो, चारशे चोपन्न शिल्लक राहत आहेत, म्हणजे एवढे एक्स्ट्रा घेतलेत, मग ते मायनस करून टाकायचे. एवढे एक्स्ट्रा आहेत ना, सरळ सरळ ते मायनस करून घ्यायचे. आपल्या जी मोठ्यात मोठी संख्या दिली होती याच्यातनं मायनस करायचे चार पाच चार. चला बघा नवातनं पाच गेले, चार गेले पाच, इकडे चार, इकडे पाच, हा नऊ आणि हा नऊ, म्हणजे आन्सर आहे नव्याण्णव पाचशे पंचेचाळीस. काय आहे आन्सर, नव्याण्णव पाचशे पंचेचाळीस. यस, ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. क्लिअर ना मित्रांनो? बस फक्त तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या घेऊन भाग द्यायचा आहे, जेवढी बाकी उरणार ती बाकी त्या संख्येतनं मायनस करायची, म्हणजे पूर्णपणे भाग जातो. ओके ना, हा नव्याण्णव पाचशे पंचेचाळीस ला पूर्णपणे भाग जातो. एका संख्येला सहाने विभाजित केल्यास बाकी तीन प्राप्त होते, त्याच संख्येच्या वर्गाला सहाने विभाजित केल्यावर बाकी काय राहणार? चला फटाफट या प्रश्नाचा आन्सर करून टाका मित्रांनो. चला.
चला तर फटाफट आन्सर करा. एका संख्येला सहाने विभाजित केल्यास बाकी तीन प्राप्त होते, त्याच संख्येच्या वर्गाला सहाने विभाजित केल्यावर बाकी काय राहील? ओके, चला टाइम आउट. बघा मित्रांनो पाहूया इथे जर आपण बघा सहाच्या पट्टीत एखादी संख्या घ्या आणि त्यात तीन मिळवा. बघा साइन दुने बारा आणि तीन, बघा बारा प्लस तीन होणार किती, पंधरा. आपण पंधरा घेऊया मित्रांनो. की पंधराला बघा पंधराला सहाने भाग दिला, पंधराला सहाने भाग दिला, साइन दुने बारा झाला, बाकी किती राहिली तीन, म्हणजे ती एक संख्या होती किती, पंधरा होती, बरोबर. आता काय सांगितलंय, त्या संख्येच्या वर्गाला सहाने विभाजित केल्यास. मग आता ह्या पंधराचा वर्ग बघा, पंधराचा वर्ग करणार मी किती, दोनशे पंचवीस. आता ह्याला सहाने विभाजित केल्यास बाकी काय राहील, तर बघूया. बघा दोनशे पंचवीस भागीला सहा, साइन दोने बारा, साइन त्रिक झाले अठरा, उरले किती मित्रांनो चार, वरचा आला पाच, साइन साता बेचाळीस, उरतात बघा किती तीन. म्हणजे काही केल्यास मित्रांनो पुन्हा काही बाकी येणार तर तीनच बाकी राहणार मित्रांनो, वेगळी संख्या येणार नाही, पुन्हा तीन हीच संख्या बाकी राहील. ओके आहे, क्लिअर का मित्रांनो? Okay, very good. चला बघा जाऊया पुढच्या प्रश्नावर. चला तर बघा मित्रांनो या प्रकारे आपले ॲप्स आहेत. सुरुवातीलाच तुम्हाला याची माहिती दिलेली आहे. तुम्हालाही कोर्सेस जॉईन करायचे असतील तर हे तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकतात मित्रांनो. ओके, चला तर मग आजचे हे सेशन या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. आजचं सेशन तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आवडलं तर लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. Okay friends, thanks for watching this video. Okay, thank you, bye, best of luck.